नमस्कार, मी आहे संगीता. संगीता's किचनमध्ये तुमचा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेशनच्या तांदळापासून एकदम फुली फुली सॉफ्ट इडली कशी बनवायची आणि त्यासोबत नारळाची चटणी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर आता वळूया रेसिपीकडे. तर सर्वात आधी इथे मी रेशनचे 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीच्या मेजरमेंटने 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ ही बिना सालीची आहे. आणि आता हे तांदूळ आणि उडीद डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता मी उडीद डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर भिजवण्यासाठी त्यामध्ये 1 ग्लास पाणी उडीद डाळीमध्ये आणि 2 ग्लास पाणी तांदळामध्ये भिजवण्यासाठी एक रात्रभर ठेवून देऊया. रात्रभर नाही तर 8 तास कमीत कमी ठेवायचं आहे. तर इथे डाळही छान भिजलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता, आणि तांदूळही छान भिजवून घेतलेला आहे. आता याचा आपण 8 तासानंतर किंवा एक रात्रभर भिजवल्यानंतर वाटण करून घेणार आहे. डाळ तांदूळ वाटण करताना डाळ आणि तांदूळ वेगवेगळे वाटायचे आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी उडीद डाळ वाटून घेत आहे. तर उडीद डाळ वाटताना बारीक वाटण करायचं आहे, अजिबातही मोठं वाटण करायचं नाही, एकदम बारीक वाटण झालं पाहिजे डाळीचं. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कसं वाटण करते. हे पहा, मी वाटण करून घेतलेलं आहे, एकदम बारीक डाळीचं वाटण करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे वाटण करायचं आहे. आता एका डब्यामध्ये वाटण हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे राहिलेले वाटणही मी डाळीचं असंच वाटून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व डाळीचे वाटण मी वाटून घेतले आहे. आता त्यामध्ये तांदळाचं वाटण करून घेऊया. तांदळाचं वाटण जास्त बारीक करायचं नाहीये. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळही मी घेतलेला आहे आणि त्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे तांदळाचं वाटण करायचं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. आता ह्या सर्व राहिलेलं तांदळाचं वाटण मी करून घेतलेलं आहे आणि ते डाळ आणि तांदूळ दोन्हीही मिक्स करून एक 5 ते 6 मिनिट सर्व डाळ तांदूळ मिक्स करून घेतलेला आहे. छान डाळ तांदूळ 5 ते 6 मिनिट फेटून घ्यायचं आहे. छान मिक्स केल्याने इडली खूप छान आता हे इडलीचं पीठ एकदा रात्रभर किंवा 12 ते 14 तास तुम्ही फर्मेंट होण्यासाठी असं झाकण ठेवून ठेवून देऊया. तर इथे मी 12 तास ठेवलेलं होतं. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान फर्मेंट झालेलं आहे. सर्व इडलीच्या पिठावरती बबल आलेले आहेत. अशाच प्रकारे इडलीचे पीठ तयार झाले पाहिजे. आता यापासून मी तुम्हाला इडली ही करून दाखवणार आहे. इडली करण्यासाठी पिठामध्ये सर्वात आधी घालूया मीठ, कारण की आपण वाटण केल्यानंतर मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे पिठामध्ये मीठ घालून सर्व इडलीचं पीठ मिक्स करून घेऊया. तर इडलीचं पीठ थोडंसं घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये घालू शकता, पण इथे मी एकदम बरोबर झालेलं आहे, त्यामुळे मी पाणी घातलेलं नाहीये. त्यानंतर इडलीचं कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये एक तांब्या पाणी घालून गरम होण्यासाठी ठेवून देऊया. इडलीचा कुकर गरम होतोय तोपर्यंत आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेऊया, त्यामुळे इडली खाली चिकटणार नाही. तर अशाच प्रकारे सर्व तीनही भांड्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये इडलीचं पीठ घालून घेऊया. इडलीचं पीठ मी जास्त वरपर्यंत भरलेलं नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे इडलीचं पीठ त्यामध्ये भरायचं आहे. आता इथे सर्व भांड्यांमध्ये मी पीठ घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे कुकरमधले पाणीही गरम झाले आहे. आता कुकरमध्ये इडलीचे तीनही भांडे ठेवून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून साधारण 20 ते 25 मिनिटे इडली शिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यामध्ये 15 मिनिटे ही गॅसच्या फास्ट आचेवरती इडली शिजवायची आहे आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिट गॅसच्या मंद आचेवरती इडली शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी इडली शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता इथे 25 मिनिट झालेले आहेत, तर मी तुम्हाला काढून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता इडली छान तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी एका प्लेटमध्येही काढून दाखवते त्यासोबत. तर इडली ही गरम गरम थोडीशी गरम असताना प्लेटमध्ये कशी काढायची तर तेही तुम्हाला दाखवते. एका चमच्याच्या साहाय्याने असं चमचा घालून अशी इडली निघते. तर तुम्ही अशा प्रकारे इडली चमच्याच्या साहाय्याने काढू शकता. आता एका प्लेटमध्येही काढून दाखवते. हे पहा किती सॉफ्ट स्पंजी इडली तयार झाली आहे. आता इडली तयार झाली आहे. आता आपण चटणी तयार करूया. तर चटणी बनवण्यासाठी मी घेतलं आहे ओलं खोबरं.
लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चणा डाळ 1 चमचा घेतलेली आहे. आता हा सर्व मसाला आपण गॅसवर भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे भाजताना मसाला दाखवलेला नाहीये, पण मी भाजून तुम्हाला दाखवून देते की खोबरं एकदम थोडंसं लाईट भाजायचं आहे आणि चणा डाळ छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. आता वाटण करून घेऊया. वाटणासाठी सर्वात आधी मी चणा डाळ वाटून घेत आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चणा डाळ घालून घेत आहे. चणा डाळ ही आधी वाटायची आहे, कारण की सर्व मसाला एकत्र वाटल्याने चणा डाळ चांगली बारीक होणार नाही. त्यामुळे चणा डाळ मी आधी एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. तर चणा डाळ छान बारीक झालेली आहे. आता त्यानंतर आपण सर्व खोबरं, लसूण, आले, हिरवी मिरची, कोथिंबीर याचं सर्वांचं बारीक वाटण करून घेऊया. तर मिक्सरमध्ये मी सर्व चटणी वाटून घेतलेली आहे. आता गॅसवर टोप ठेवून घेऊया. टोपामध्ये 2 चमचे तेल थोडंसं गरम होऊन देऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया 1 छोटा चम्मच मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर घालूया कढीपत्ता. कढीपत्ताही छान फुललेला आहे. आता यामध्ये आपण जी चटणी तयार केली आहे ती घालून घेऊया. तडका छान तयार झाला की चटणीची चव खूपच छान लागते. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर इथे मी अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे आणि चटणी परत एकदा मिक्स करून घेऊया. हे पहा किती छान चटणी ही तयार झालेली आहे. आता इडली आणि चटणी एका प्लेटमध्ये काढूनही दाखवते. तर त्यासाठी प्लेटमध्ये मी इडली ठेवून घेत आहे आणि त्याच प्लेटमध्ये एक बाउल ठेवून चटणी ही काढून घेत आहे. तुम्हाला ही माझी इडली चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला इडली किती सॉफ्ट झाली आहे ती तुम्हाला मी एक तोडून दाखवते का बाबा इडली किती सॉफ्ट झाली आहे आणि रेशनच्या तांदळाची इडली किती छान होऊ शकते हेही मी तुम्हाला दाखवते. एक हे पाहू शकता तुम्ही, इथे एकदम स्पंजी इडली तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.